विजयादशमीनिमित्त भुसावळ येथे जय मातृभूमी मंडळातर्फे रावण दहन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला खासदार रक्षाताई खडसे, aamdar sanjay savkare, नगराध्यक्ष रमण भोळे यांच्यासह नगरसेवक, पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी खासदार रक्षाताई खडसे, aamdar sanjay savkare यांच्या हस्ते रावण दहन करण्यात आले.
दसरा दरवर्षी दसऱ्याच्या निमित्ताने मातृभूमी मंडळ भुसावळ येथे रावण दहनाचा कार्यक्रम मोठा जल्लोषात साजरा होत असतो. या मंडळाचे सर्व पदाधिकारी या रावण दहनाचा कार्यक्रम इथे आयोजित करत असतात. संपूर्ण भुसावळ शहरातील लोक, तालुक्याच्या आजूबाजूतील लोक सगळे इथे एकत्र येतात आणि सर्वांच्या साक्षीने रावणाचं दहन या ठिकाणी करण्याचा कार्यक्रम होत असतो. एक प्रतीक म्हणून रावणाचं दहन इथे केलं जातं की समाजाच्या ज्या वाईट प्रवृत्ती आहे ते या निमित्ताने समाजाने एकत्र येऊन त्याला गाळलं पाहिजे, त्याला जाळलं पाहिजे. त्याचं प्रतीक म्हणून इथे दरवर्षी रावणाचं दहन करत असतो. मी या दसऱ्याच्या निमित्ताने संपूर्ण भुसावळकर जनतेला, भुसावळ तालुक्यातील जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला, या माझ्या देशातील जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. येणारा दिवाळी हा सण हिंदूंचा मोठा सण आहे, त्यानिमित्ताने सगळंच बांधवांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.